ठाणेकरांना अखंडित आणि पुरेसा वीज पुरवठा व्हावा यासाठी आमदार संजय केळकर पाठपुरावा करत असून शहरातील आवश्यक ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशनसाठी महापालिकेकडून दोन आठवड्यात जागा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आमदार श्री संजय केळकर यांनी ठाणे शहरात नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत महापालिका अधिकाऱ्यांच्या मुख्यालयात बैठक घेतली आणि चर्चा केली. यावेळेस अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता, खाते प्रमुख आणि विभाग प्रमुख उपस्थित होते. शहरात काही ठिकाणी नागरिकांना नाहक अपुऱ्या वीज पुरवठ्याचा फटका बसतो आहे. ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशन अभावी ही समस्या भेडसावत असल्याने श्री केळकर यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून कामासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून घेतला आहे. सध्या ट्रान्सफॉर्मर आणि इतर यंत्रणा महावितरणला उपलब्ध झाली असली तरी जागेअभावी ती पडून असल्याची माहिती केळकर यांनी दिली. बुधवारी महापालिका मुख्यालयात अधिकाऱ्यांची बैठक घेत तातडीने जागा उपलब्ध करून देण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार गावदेवी, हरिनिवास आणि मनोरमानगर भागात तीन ठिकाणी येत्या पंधरा दिवसात महापालिका महावितरणला जागा उपलब्ध करून देणार असल्याची माहिती श्री केळकर यांनी दिली.
जर अखंडित वीज पुरवठा हवा असेल तर महापालिकेने एम एस सी बीला जागा द्यायला पाहिजे ट्रान्सफॉर्मरसाठी, सबस्टेशनसाठी. अहो, वर्षानुवर्ष हे पत्रव्यवहार करतायत तरी देखील महापालिका त्याच्याकडे दुर्लक्षित करते. जर त्या ठिकाणी वस्त्या वाढतायत, इमारती वाढतायत, त्या ठिकाणी जागा द्यायला पाहिजे, तर त्या काही ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशन बसवण्याकरता लागणाऱ्या जागा त्या क्षणी त्यांनी आत्ता मंजूर केल्या आणि त्याच्यामुळे मला वाटतं हा फार मोठा दिलासा मिळणार आहे आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर ताबडतोब त्यांना बसवता येणार आहे. असे समाजोपयोगी निरनिराळे विषय आणि अधिकाऱ्यांनी देखील कशा पद्धतीने त्या विषयाला न्याय दिला नाही हे देखील निदर्शनास आणून काही विषयाचे त्यांनी निर्देश दिले आणि काही विषयाची माहिती मागून देखील पुढच्या काळामध्ये ते केलं जाईल.